नाही, घोषणा नाही, गोदापट्ट्यातच नाही की ज्यांना कामं बुडून कोणी येऊ नका असं सांगितलेलं आहे. ही छोटी बैठक आहे, कारण आम्ही 29ची जी बैठक ठेवली होती राज्याची ती रद्द केलेली. मोठी बैठक होणार आहे निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्यावर 4-8 दिवस अगोदर, आणि तिथं ठरवलं जाणार आहे पाडायची का उभा करायची. परंतु आज एक वर्ष पूर्ण होत आहे म्हणून कामं बुडवून कोणी येऊ नका मी जाहीर सांगितलेलं. कामं बुडवून कोणी येऊ नका, मला काय कोणाला दाखवायची गरज नाही आता, आणि माझ्या समाजालाही कोणाला दाखवायची गरज नाही आम्ही एक आहेत का नाही. सगळ्यांना बघितलंय आमचा कचका काय आहे. आम्ही पश्चिम महाराष्ट्रात गेलो मराठी एक आहे, आता मुंबई कोकणात आणि विदर्भात आणि खानदेशातही जाणार आहेत आम्ही, त्यामुळे आम्हाला काय दाखवायची गरज नाही. त्यामुळं आज काहीतरी चर्चासत्र करू आपण, काय मिळालं आणि काय मिळवायचं, काय मिळवायचं राहिले याबाबत फक्त आज चर्चा होणार.